ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गजानन नलगे यांची भाजपाच्या जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी निवड. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडीचे माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य गजानन विलास नलगे यांची नुकतीच भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा कार्यकारिणी पूर्व विभागाच्या सदस्यपदी निवड झाली आहे. जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांच्या हस्ते निवडीचे पत्र प्रदान करून ही नियुक्ती नुकतीच जाहीर करण्यात आली. गजानन नलगे हे अनेक वर्षांपासून सामाजिक, शैक्षणिक आणि ग्रामविकास क्षेत्रात कार्यरत असून ग्रामपंचायत उपसरपंचपदाच्या काळात त्यांनी विविध विकासकामे मार्गी लावली. त्यांचा गावातील तरुणांमध्ये चांगला संपर्क असून पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले आहेत. या पार्श्वभूमीवर त्यांना जिल्हा कार्यकारिणीवर स्थान देण्यात आले आहे. या निवडीबद्दल कार्यकर्त्यांनी नलगे यांचे अभिनंदन केले असून त्यांच्या निवडीमुळे खोतवाडी व परिसरातील प्रश्नांना जिल्हा पातळीवर अधिक प्रभावी आवाज मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. यावेळी सरपंच विशाल कुंभार, सतीश पंडित, संजय चोपडे, सचिन पोवार, अर्जुन रजपूत, भीमराव निदगुंडे, सौरभ खोत, श्रीधर उपाशे, श्रीवर्धन पाटील आदी उपस्थित होते. महान कार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.